नमस्कार. शेवटी होत्याचं नव्हतं झालेलं असतं. देविका घरी आलेली असते आणि निरूपा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला निरूपा मोठ्याने बोलते, देविका आज तू या घरात यायची हिंमत करायची नाहीस. देविकाच्या अंगावरती निरूपा धावत गेलेली असते. त्यावेळेला सगळेजण निरूपाला सावरतात. तेवढ्यात मीरा निरूपाला बोलते, आई शांत व्हा तुम्ही. तुम्ही काय करताय? अहो ती इथे नाही येणार तर कुठे येणार? प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. तुम्ही असा विचार करून स्वतःला त्रासच करून घेताय. प्लीज जरा शांत बसाल का? तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, गप्प बस तू. तुम्हाला सगळ्यांना मजाच वाटत असेल ना माझी फजिती झाली बघून? तुम्हाला तर आनंदच झाला असेल, बरोबर ना? तेव्हा लगेच सत्या बोलतात, घ्या हिच्याशी कसं पण वागा तरी पण ही उलटीच. कारण कितीही काही झालं, तू कितीही चांगली वागलीस ना तरीसुद्धा धूमकेतू ही कधीच सुधारणार नाही, कारण या बाईची ती लायकीच नाही आहे. धूमकेतू तू स्वतःला सावर, कारण तुझ्या वागण्याचा त्रास आता सर्वांनाच व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मीरा सत्याला बोलते, तुम्ही जरा गप्प बसाल, उगाच अर्थाचा अनर्थ करू नका. अहो त्यांना धक्का बसलाय, कळतंय मला. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुला काळजी करायची गरजच नाही, तू जरा शांत बस आणि मला या विषयावरती वाद घालायचाच नाहीये. हा विषय इथल्या इथे स्टॉप करा, कारण हा विषय न वाढवलेलाच बरा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, आता सगळंच संपलं, आता हा विषय मला ताणायचाच नाहीये. खरं सांगायचं तर देविका तू विश्वासघातकी आहेस आणि तू आत्ताच्या आता माझ्या स- नजरेसमोरून चालती पड. तेव्हा लगेच देविका निरूपाचे पाय धरते. निरूपाला म्हणते, आई आई प्लीज, मी काय करणार होते, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. घरासाठी पैसे पाहिजे होते आणि ते मी उभे केले. तेव्हा लगेच सत्या बोलतो, पण निरूपाने तर तुझ्या बापाकडून तुला पैसे आणायला सांगितले होते ना, मग तू पैसे हे आणलेस का नाही? खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय. लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू जे काही वागलेस ना ते चुकीचं वागलेस. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, सत्या तू गप्पा बस ना, तुला काय मध्ये मध्ये बोलायची गरज. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका अगं सुंब जळाला तरी पीळ जात नाहीये अजून, अजून सुद्धा तुझा हट्टपणा आहेच. अगं तू असं का वागतेस, जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. खरंच तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय, जरा विचार करून वाग, माझ्यासाठी काय महत्त्वाचं आहे ना ते बघ. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, बस झाला, आता मला या विषयावरती वाद घालायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे थांबला. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर तुम्हाला मी माझं स्वतःचं पार्लर विकून हे घर वाचवलं याचा आनंद नाही, तर मी पार्लर विकलं याचं वाईट वाटतंय. तेव्हा लगेच आजी बोलते, देविका गप्प बस, अगं खोटं बोलण्याला सुद्धा एक मर्यादा ठेव देविका. देविका तुझं जे चाललंय ना ते चुकीचं चाललंय. तेव्हा लगेच देविका बोलते, बस झाला, माझं जे चाललंय ते चुकीचं चाललं असं जर का तुम्हाला वाटत असेल ना तर तुमची इच्छा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही, वागायचं नाही, कारण मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, देविका बस, आता हा विषय ताणण्यात मला काहीच अर्थ राहिला नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता संपलंय सर्व, तुम्ही कशाला हा विषय वाढवताय. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, देविका किती स्पष्ट बोललीस, आता संपलंय सर्व, पण जरा विचार कर, तुझ्या या वागण्याचा त्रास आम्हाला किती झाला असेल. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मोठ्याने बोलते, बस झाला, मला तुमच्या वागण्याचा त्रास होतोय आणि प्लीज हे वागणं आता बंद करा, कारण हे वागणं जर का बंद केलं ना तर बरं होईल. त्यावेळेला पंकज बोलतो, पण देविका तू खोटं का बोललीस, म्हणजे तू रोज आम्हाला फसवत होतीस. अगं मी नोकरी नाही केली म्हणून तू माझ्यावरती अगदी चिडलीस आणि तू मात्र स्वतःचं पार्लर विकलंस, तेही आम्हाला न सांगता एवढा मोठा निर्णय घेतलास, पण त्याची मात्र तुला लाज नाही आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, लाज ज्यांना असते त्यांना स्वतःबद्दल काहीतरी वाटत असतं, पण देविकाला मात्र वाईट वाटतच नाहीये. देविकाने मात्र तिची लाज घेऊन ठेवले ना. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, ए मीरा गप्प बस. आणि देविका मीराच्या अंगावर धावत जाते. तेव्हा मात्र सत्या देविकाला जोरात ढकलतो आणि देविकाला म्हणतो, नीट लायकीत राहायचं, कोण समजतेस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का? अगं कसं वागतेस याचा तरी विचार कर, कारण तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय देविका, कधीतरी स्वतःला सुधार. तेव्हा मात्र देविका बोलते, मला काही एक सुधारायचं नाही, तुमच्या मनात काय चालू आहे ना ते मला कळतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आहे आणि मला या विषयावर वादच घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आता हा विषय वाढवायचाच नाहीये मला.
तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मीरा मोठ्याने बोलते, देविका अगं स्वतः जे कृत्य केलंस ना त्याबद्दल जर का माफी मागितलीस तर बरं होईल, पण नाही, तुला मात्र त्याच्याबद्दल माफी मागायचंच नाही, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. देविका किती दिवस तू असं वागणार आहेस सांग ना, किती दिवस? कारण तुझ्या या वागण्याचा तर त्रास व्हायलाच लागलाय, पण तुझं हे वागणं आहे ना डोक्यावरून जातंय. कधीतरी स्वतःला सुधार, कधीतरी. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. त्यावेळेला लगेच मीरा चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच सत्या बोलतो, जाऊ देत ना, या मुलीशी बोलण्यात अर्थच नाही आहे. तेव्हा देविका उंबरठ्याच्या आतमध्ये पाऊल ठेवत असते. तेवढ्यात
निरूपा जोरात देविकाला धक्का मारते आणि बाहेर ढकलते. निरूपा देविकाला म्हणते, देविका या घरात पाऊलसुद्धा ठेवायचं नाही आणि मला तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाही आहे. आणि आत्ताच्या आत्ता देविका तू या घरातून जा, मी तुला आधीच सांगते. तेव्हा लगेच देविका म्हणते, असं काय करताय तुम्ही आई? आई प्लीज समजून घ्या ना, असं नका ना वागू. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुला कळलं नाही का देविका, जरा शांत बस ना,
अगं त्यांच्यासुद्धा मनस्थितीचा विचार कर. तेव्हा लगेच देविका खूपच चिडलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, बस झाला आता, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला उंबरठ्याच्या बाहेर ढकलून निरूपाने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.